Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक झाल्यापासून आमच्या बोर्ले गावातील जय हनुमान वारकरी भजन मंडळ बोर्ले हे गेली 2 वर्ष सतत चालू 2 वर्ष या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये गणपतीच्या उत्सवानिमित्ताने वारकरी भजनाचा कार्यक्रम होत असतो. आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नारायण शेठ घरत यांच्या प्रत्येक संचालकाच्या गावातील ज्या ज्या गावात भजनाचा उपरुक्त असेल तर त्या त्या प्रत्येक संचालकाचं गावातील भजनाचा कार्यक्रम या सभागृहामध्ये, या आवारामध्ये होत असतो. आज शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी बोर्ले गावातील वारकरी भजनाचा कार्यक्रम इथे या मार्केट यार्डाच्या गणेशोत्सवाच्या सभामंडपात कार्यक्रम सुरू होत आहे. बोर्ले ग्रामस्थांच्या वतीने व कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने सर्व पनवेल परिसरातील या वतीने गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
आज या ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव मार्केट यार्ड मर्यादित बरेच दिवस या ठिकाणी सार्वजनिक हे याचे कार्यक्रम वगैरे चाललं, भजन वगैरे. आज बोर्ले ग्रामस्थ जय हनुमान प्रासादिक भजन मंडळ बोर्ले यांची आज या ठिकाणी सुश्राव्य अशी सेवा सादर होत आहे. आणि येथील वर्षीप्रमाणे ह्या वर्षी त्यांनी आवर्जून या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मी माझ्या वतीने तसंच संपूर्ण मार्केट यार्ड संचालक बाळकृष्ण पाटील यांच्या सर्व टीमला धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.